नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नवनाथांबद्दल थोडीशी माहिती पाहिली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनाथांचे नऊ दिवसाचे पारायण करण्याची पद्धती आणि सात दिवसाचे पारायण करताना किती रोज अध्याय वाचावे याची माहिती घेऊया. जर तुम्ही नऊ दिवसात पारायण करायचं असेल तर पहिल्या दिवशी तुम्हाला एक ते पाच अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी सहा ते दहा अध्याय वाचायचे, तिसऱ्या दिवशी अकरा ते पंधरा, चौथ्या दिवशी सोळा ते वीस, पाचव्या दिवशी एकवीस ते पंचवीस, सहाव्या दिवशी सव्वीस ते एकोणतीस, सातव्या दिवशी तीस ते तेहतीस, आठव्या दिवशी चौतीस ते सदोतीस, नवव्या दिवशी अडतीस ते चाळीस. अशा पद्धतीने तुम्हाला नऊ दिवसात पारायण करायचे आहे. आणि एक अख्खं पुस्तक म्हणजे एक पारायण, ठीक आहे. आणि सात दिवसामध्ये तुम्हाला पारायण अशा पद्धतीने करायचे. तर पहिल्या दिवशी एक ते सात अध्याय, दुसऱ्या दिवशी आठ ते चौदा, तिसऱ्या दिवशी पंधरा ते एकवीस, चौथ्या दिवशी बावीस ते अठ्ठावीस अध्याय, पाचव्या दिवशी एकोणतीस ते बत्तीस, सहाव्या दिवशी तेहतीस ते छत्तीस आणि सातव्या दिवशी सदोतीस ते चाळीस अध्याय. अशा पद्धतीने तुम्हाला सात दिवसांनी हे पारायण करायचे आहे. आणि हां, जर तुम्हाला कथासार वाचायचं असेल तर तुमचा तीन दिवसात देखील होऊ शकतो, पण शक्यतो सात किंवा नऊ दिवसाचेच पारायण करावे. तर तीन दिवसाचे पारायण करायचं असेल तर ते अध्याय आहेत एक ते तेरा पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी चौदा ते सव्वीस आणि तिसऱ्या दिवशी सत्तावीस ते चाळीस. अशा पद्धतीने जर एखाद्याला वेळ नसेल तर तुम्ही तीन दिवसात देखील कथासाराचं पारायण करू शकता. आता आपण किती दिवसात कोणते कोणते अध्याय किती वाचायचे ह्याची माहिती घेतली. तर आता प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय आहे ती जाणून घेऊ. आणि समजा एखाद्याला पूर्ण पारायण करणे शक्य नसेल तर समजा एखादा त्याचा प्रॉब्लेम असेल तर त्यानुसार देखील तुम्ही एखादा अध्याय धरून तो तुम्ही त्याचं वाचन करू शकता. उदाहरणार्थ समजा एखाद्याला बाहेर करणी बाधा किंवा संबंध बाधा असेल तर त्यासाठी नवनाथांचा पहिला अध्याय आहे. जर तुम्हाला तोच अध्याय वाचायचा असेल तो तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी तर तो अध्याय संकल्पयुक्त चाळीस दिवस तुम्हाला वाचायचा आहे. म्हणजे एकच अध्याय तुम्हाला चाळीस दिवस वाचायचा आहे जर तुम्हाला पारायण करणे शक्य नसेल तर. तर काहींना मूल होण्यासाठी एक अध्याय आहे, काहींना गोहत्येचा दोष जाण्यासाठी अध्याय आहे, तर काहींचं म्हणजे शत्रूंचा नाश करण्यासाठी अध्याय आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येकाचे वेगवेगळे प्रॉब्लेम असतात. तर तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल त्यानुसार तुम्ही ही फलश्रुती बघा एकदा, त्याचे देखील फोटो मी त्याच्यामध्ये काढीन आहे, तुम्ही बघून घ्या याच्यामध्ये, किंवा एखादं कथासारचं पुस्तक असेल त्याच्यामध्ये देखील फलश्रुती मिळेल, किंवा तुम्हाला गुगलवर यूट्यूबवर ह्याची फलश्रुती मिळून जाईल आणि मी देखील आता देत आहे ह्याच्यामध्ये. तर त्यानुसार तुम्ही तुमचा जो प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी कोणता अध्याय आहे तो एकच अध्याय घेऊन तो तुम्ही चाळीस दिवस वाचू शकता आणि तुमची निश्चित मनोकामना ही पूर्ण होते. आणि हे मागच्या अनेक व्हिडिओमध्ये सांगितले की मी जे स्वतः अनुभवले स्वतः केलेले तर तेच फक्त गोष्टी मी ह्याच्यामध्ये सांगते. उगाचच काहीतरी कुठेतरी ऐकून भरमसाठ काही सांगितलेलं नाही आत्तापर्यंत आणि पुढे देखील सांगणार नाही आहे. तर त्याच्यानुसार तुम्ही हे अध्याय वाचू शकता. तर आपण फलश्रुती कोणती कोणती आहे ती पाहूया.
तर अध्याय पहिला आहे, तर त्याची फलश्रुती अशी आहे की त्यामुळे संबंध बाधा नाहीशी होते. म्हणजे एखादा भूतप्रेत बाधा लागली असेल किंवा करणी बाधा असेल तर ती नाहीशी होते. तर दुसरी आहे की अपार धनप्राप्ती होते आणि विजय प्राप्त होतो. समजा एखादं तुम्ही कोणतं कार्य करताय तर त्याच्यासाठी तुम्ही हा देखील अध्याय वाचू शकता किंवा एखादं याच्यामुळे धनप्राप्ती होते म्हणजे तुमचं दारिद्र्य असेल ते देखील नाहीसं होतं. तिसरा अध्याय याच्यासाठी आहे की शत्रूचा नाश होईल, मुष्टिविद्या नैपुण्य मिळेल, घरात मारुतीचे वास्तव्य राहील. जर एखादा शत्रू खरंच तुम्हाला त्रास देत आहे तर त्याच्यासाठी तुम्ही हा अध्याय वाचू शकता, त्यामुळे तो शत्रू शांत होईल आणि तुम्हाला शत्रूचा त्रास होणार नाही. आणि चौथं आहे की कपटाची बंधनता सुटेल आणि शत्रूचा पराभव होईल. पाचवा आहे घरात भूतांचा संचार असेल तर तो थांबेल. तर अनेक ठिकाणी निगेटिव्ह एनर्जी असते, ती आपल्याला जाणवते, काही वेळेला दिसतेच असं नाही, पण त्याच्यामुळे ती जर घालवायची असेल तर तुम्ही जर तुम्हाला असं जाणवत असेल की काहीतरी निगेटिव्ह एनर्जी आहे तर तुम्ही हा पाचवा अध्याय वाचू शकता. सहावा, शत्रूला मोह होईल, शत्रू तो मित्र होईल. समजा एखादा शत्रू असेल त्याच्यामध्ये आपल्याविषयी जर एखादी कपट बंधनं किंवा कपट काय असेल तर ते नाहीसं होऊन तो शत्रू आपला मित्र होईल किंवा निदान त्याच्या मनातले कपट तरी नाहीसे होईल, म्हणजे तो आपल्या विरुद्ध कोणतेही वाईट कारवाया करणार नाही. सातवा आहे पुनर्जन्म टळतील, चिंता व व्यथा दूर होतील. जर एखादी कोणती जर चिंता आपल्या भेडसावत असेल तर या अध्यायाच्या वाचण्याने दूर होईल. तर आठवा, दूरदेशी गेलेला मित्र परत येईल आणि चिंता व्यथा देखील दूर होईल. तर सातव्या आणि आठव्याची बहुतेक तुम्हाला जी आहे फलश्रुती ती थोडी सारखीच आहे. समजा एखादा दूरदेशी गेलेला व्यक्ती असो की अनेकदा आपल्या घरापासून मुलं असू दे किंवा मुली असू दे, शिक्षणासाठी म्हणा, जॉबसाठी म्हणा जातात, पुन्हा येतातच असं नाही. किंवा एखादा स्त्रीचा पती देखील दूरदेशी जातो, तो पुन्हा काही वेळेला येतोच असं नाही, तर त्याच्यासाठी हा तुम्हाला अध्याय आहे. नववा अध्याय आहे की चौदा विद्या आणि चौसष्ट कला येतील. दहावा आहे स्त्रीदोष नाहीसे होतील, कपट जाईल आणि मुले जगतील. तर काही वेळेला स्त्रियांना कोणताही दोष नसताना किंवा काही नसताना मुले जगत नाहीत किंवा काहीतरी त्रास होतो, त्याच्यामुळे मुलांचं एक तर ॲबॉर्शन करायला लागतं किंवा मिसकॅरेज होतं, तर त्यासाठी हा दोष दूर करण्यासाठी हा दहावा अध्याय महत्त्वाचा आहे. अकरावा आहे अग्निपीडा होणार नाही, गृहदोष जातील. तर अनेक घरामध्ये म्हणजे आपल्या घरामध्ये आपण जिथे राहतो, मग भाड्याने राहू दे किंवा स्वतःचं घर असू दे, तिथे अनेक वास्तुदोष असतात, तर ते दोष या ग्रंथाच्या वाचनाने म्हणजे या अध्यायाच्या वाचनाने जाईल. बारावा, देवतांचा शोभ जाईल, सर्व देवता अनुग्रह होतील. तर यामध्ये कसं की अनेकदा आपलं काही कुळाचार करताना किंवा एखादा नवस विसरलं असो किंवा काही पूजा करताना काही चूक होत असेल तर यामुळे काय होतं की देवतांचा कोप होतो. तर देवतांचा कोप होतो म्हणजे काय, आपल्याला प्रत्येक कामामध्ये अडथळे येतात आणि काही वेळेला कुळाचार चुकल्यामुळे पण देखील विवाह असू दे किंवा एखादा व्यवसाय कार्य असू दे, यामुळे देखील देवतांचा कोप आपल्यावर राहतो.
तो तो कोप या अध्यायाच्या नित्य वाचनाने किंवा तुम्ही जर एखाद्या संकल्पयुक्त नित्य वाचन जर नसेल जमत तर संकल्पयुक्त चाळीस दिवस तुम्हाला मागाशी म्हटले होते तसं वाचून देखील हा देवतांचा कोप नाहीसा होण्यास मदत होतो आणि देवतांचं सहाय्य लाभतं आपल्याला. तर अध्याय तेरावा आहे स्त्री हत्येचा दोष जाईल आणि पूर्वजांचा उद्धार होईल. तर काही वेळेला आपल्या पितरांचा देखील त्रास होतो, तर पितर संतुष्ट झालेले नसतात किंवा त्यांना सद्गती प्राप्त झालेली नसते कोणत्याही कारणामुळे, तर त्यासाठी तुम्ही हा अध्याय वाचू शकता. चौदावा आहे कारागृहातून मुक्तता होईल, लोक दोष देणार नाहीत किंवा निर्दोषपणे तुम्ही राहू शकता. एखाद्याला अनेक कारागृह जायला लागतो, तर कारागृहामध्येच म्हणजे जेलमध्ये जाणारा व्यक्ती हा दोषीच असतो असा नाही, काही वेळेला त्याला अडकवलं जातं किंवा त्याच्या नशिबाचा फेरा म्हणा की यामुळे त्याला अग कारागृहामध्ये जावे लागते, तर तो व्यक्ती निश्चितपणे बाहेर येतो जर तुम्ही हा अध्याय मनापासून वाचत असाल तर. ठीक आहे. पंधरावा अध्याय आहे घरातील भांडणे नाहीशी होतील. अनेक घरामध्ये सारखी कलह होत असतात, तर त्याच्यामुळे हा अध्याय तुम्हाला पंधरावा अध्याय महत्त्वाचा आहे. सोळावा, दुष्ट स्वप्नांचा नाश होईल. तर अनेकांना वरच्यावर वाईट स्वप्न पडायचा दोष असतो, वाईट स्वप्न पडतात आणि ती खरी देखील होतात, असे देखील असते. खऱ्या स्वप्नांचा तर पत्ताच नसतो, पण अनेकदा वाईट स्वप्न पडून ती खरी देखील होतात. तर अशी जी वाईट स्वप्ने असतात तर ती वाईट स्वप्न या अध्यायाच्या वाचनाने म्हणजे सोळावा अध्यायाच्या वाचनाने त्यांचा नाश होईल. सतरावा, योग सिद्ध होईल आणि सन्मार्ग प्राप्त होईल. तर या अध्यायाच्या वाचनाने तुम्हाला समाजात चांगल्या प्राणप्रति प्रतिष्ठेने मिळवता येईल. अठरावा, ब्रह्महत्यादी दोषांचा नाश होईल आणि पितरांचा उद्धार होईल. तर हा उ अध्याय आहे अठरावा अध्याय, हा देखील आपल्याला जर पितृदोष असेल किंवा काय असेल तर त्यासाठी हा देखील अध्याय महत्त्वाचा आहे. तर हा अध्याय जर कोणाला तसा प्रॉब्लेम असेल त्यानुसार तुम्ही हा अध्याय वाचू शकता. एकोणीसावा, परमानंदकारक मोक्ष मिळेल. एखाद्याला मोक्ष प्राप्ती हवी असेल तर तुम्हाला हा अध्याय पाहिजे वाचू शकता की याच्यामुळे कसं होतं, जीवन मरणाच्या फेऱ्यातून माणसाची मुक्तता होते आणि मोक्ष मिळतो. वीस, वेड असेल तर नाहीसे होईल आणि प्रपंच नीट होईल. एखादा संसार व्यवस्थित होत नसेल एखादा, त्यांनी हा विसावा अध्याय वाचावा. आणि एखादा जर भ्रमिष्ट व्यक्ती होतो किंवा वेड लागलेला असतो, म्हणजे पूर्ण वेडाच असतो असं नाही, काही वेळेला मानसिक स्थिती काही कारणांमुळे किंवा काही वाईट प्रसंगामुळे त्यांची ढासळते किंवा एखाद्याला मन डोकं हलकं असतं एखाद्याचं, तर त्याच्यामुळे देखील हा प्रॉब्लेम होतो. तर त्यासाठी तुम्ही हा अध्याय निश्चित वाचावा, खरोखर ती व्यक्ती शांत होते आणि तुमचा प्रपंच देखील नीट होतो. एकविसावा तर अध्याय आहे गोहत्येचे पातक नाहीसे होईल आणि तपोलोकात जाता होईल जाता येईल. तर कसं आहे की काही लोकांकडून चुकून गोहत्या घडलेल्या असतात. आता आपली हिंदू लोकं तर शक्यतो गोहत्या नाहीच करत, की आपल्याला ते गाय असेल ती तिला आपण देवी समान मानतो. पण कसं असतं की मागच्या जन्मी आपण कोण होतो, काय होतो आणि काय केलं होतं हे आपल्याला माहीत नसतं. आणि त्या कर्माचे फळ आपल्या त्या जन्मी जर भोगून नसतील झाले तर आपल्या ह्या जन्मात भोगावे लागतात आणि आपल्याला ह्या गोष्टीबद्दल माहीत नसते. तर त्यासाठी हा अध्याय महत्त्वाचा आहे.
बावीसावा अध्याय, विद्यासंपन्न मुलगा होईल आणि तसेच विद्वानांना मान्य होईल. तर एखाद्याला जर मुलगा हवा असेल आणि एक सद्गुणी मुलगा हवा असेल तर तुम्ही हा अध्याय वाचणं गरजेचं आहे. आणि घरामध्ये सोने नेहमी शिल्लक राहील. तर काही वेळेला कसं असतं, आपण सोने खरेदी करून आणतो तर पण घरात सोनं असं शिल्लक राहत नाही. काहीतरी वेळ वाईट येते की आपलं सोनं प्रत्येक वेळा गहाण टाकायला लागतं. म्हणजेच काही ना काहीतरी घरात दारिद्र्य असतं, त्याच्यामुळे आपण सोनं गहाण टाकतो. तो उगाचच गरज नसेल तर आपण सोनं गहाण टाकत नाही. तर त्याच्यामुळे काय होतं की हा अध्याय महत्त्वाचा आहे की ज्याचा अर्थ तुम्हाला घरात धनधान्य आणि संपत्तीची कमतरता होणार नाही आणि घरात अखंड लक्ष्मीचा वास राहील. जर घरात तुमच्याकडे भरपूर पैसे आहेत, सगळं आहे, तर तुम्हाला सोनं गहाण टाकायची वेळ येत नाही. तर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला तेविसावा अध्याय वाचायचा आहे. तो तुम्ही कायमस्वरूपी पण वाचू शकता रोज किंवा तुम्हाला संकल्पानुसार चाळीस दिवस वाचू शकता. ठीक आहे. चौ चोवीसावा अध्यायाची फलश्रुती अशी आहे की बालहत्या दोष नाहीसे होतील आणि मुले सुखी होतील. तर अनेकदा का असं झालेलं असतं, तुम्हाला मागाशी पण सांगितलं की मागच्या जन्मी काय केलेलं असतं ते आपल्याला माहीत नसतं, त्यावेळी घडलेला दोष देखील आपल्याला ह्या जन्मात भोगावा लागतो. किंवा खूप जणं भ्रूणहत्या म्हणजे एखादी स्त्री भ्रूणहत्या असते, म्हणजे एखादं ॲबॉर्शन करणं किंवा मुलगी आहे म्हणून अनेकदा भ्रूणहत्या घडतात, तर ह्या गोष्टीचा देखील दोष होतो, त्यामुळे देखील पितृदोष निर्माण होतो. तर तो दोष असेल आपल्याला लागला असेल तर त्याच्यामुळे देखील काही वेळेला मुलं आपली जी असतात ती सुखी होत नाहीत किंवा नंतर जी ठेवलेली असतात ती मुलं सुखी होत नाहीत किंवा आपल्याला मुलं होत नाहीत. तर अशा गोष्टी असतात, त्याच्यामुळे त्याच्यासाठी हा दोष दूर करण्यासाठी तुम्हाला चोवीसावा अध्याय वाचणं गरजेचं असतं. पंचवीसावा अध्याय, शाप बाधणार नाही, मनुष्य जन्म मिळेल, सुंदर स्त्री व पुत्राची प्राप्ती होईल. तर अनेकदा कसं असतं की काही लोकांना दुसऱ्याचं चांगलं बघून देखील उगाचच शाप द्यायची सवय असते. तर असं म्हणतात की कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही, पण काही लोकांची नजर किंवा तोंड इतकं बेकार असतं की चांगल्या माणसाला देखील लागतं, की म्हणजे एखाद्याच्या नजरेने दगड देखील फुटतो. तर असा जो शापबाधा असते किंवा मागच्या जन्मीची कुठली असेल किंवा आपल्याकडून काही चूक झाल्यामुळे झालं असेल तर त्यासाठी पंचवीसावा अध्याय तुम्हाला वाचायचा असतो. तर त्याच्यावर अजून एक फलश्रुती की मनुष्यजन्म देखील पुढच्या वेळी मिळेल आणि जो सगळ्यात भाग्याचा समजला जातो मनुष्यजन्म, आणि सुंदर स्त्री आणि पुत्राची देखील प्राप्ती होईल. तर लग्नाचा जर विचार करत असाल तर किंवा एखाद्या मुलाची अपेक्षा ठेवत असाल तर त्यासाठी देखील हा अध्याय तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. सव्वीसावा, गोहत्येचा दोष जाईल आणि मुले शत्रुतुल्य होणार नाहीत. काही आता मगाशी पण सांगितलं होतं गोहत्येच्या दोषाबद्दल ज्या एकविसाव्या अध्यायात, आणि मुले शत्रुतुल्य होणार नाहीत म्हणजे काही वेळेला आईवडचं मुलांचं आईवडिलांचं आणि मुलांचं पटत नाही किंवा एखाद्या अक्षरशः शत्रूची भावना असल्यासारखे त्यांच्यामध्ये वातावरण असतं घरातलं, तर तो दोष जाण्यासाठी तुम्ही हा सव्वीसावा अध्याय वाचू शकता.
तर सत्तावीसावा अध्याय, हरवलेली वस्तू व पूर्वीचा नाहीसा झालेला अधिकार परत मिळेल. तर ह्याच्यामध्ये तुमची जी तुम्ही गोष्ट गमावली आहे ती गोष्ट तुम्हाला पुन्हा मिळण्यास तुम्हाला मदत होते, जर तुम्ही मनापासून जर हा अध्याय वाचता तर. सत्तावीसावा अध्याय म्हणजे एखादं काही वेळेला एखादी महत्त्वाची म्हणजे मौल्यवान वस्तू हरवली असेल ती देखील मिळण्यास तुम्हाला मदत होते. किंवा काही वेळेला कसं असतं की आपला मान सन्मान, आपला अधिकार हा कोणत्या ना कोणत्या कारणामुळे गमावला गेलेला असतो, तो तो परत मिळण्यात देखील तुम्हाला हा अध्याय महत्त्वाचा आहे. तर अठ्ठावीसावा अध्याय हा एक महत्त्वाचा आहे की तो चाळीस दिवस वाचलात किंवा शक्यतो हा अध्याय म्हणतात की अठ्ठावीसावा अध्याय तो तुम्हाला कंटिन्यू सहा महिने वाचायचा असतो. सहा महिने तुम्हाला मटण मच्छीचा त्याग करायचा असतो. जर एखाद्याचं लग्न जमत नसेल तर म्हणजे स्त्री आणि पुरुष दोन्हीनी, आता इथे फलश्रुती दिली आहे की गुणवान स्त्रीशी लग्न होईल, ती अखंड सेवा करेल, म्हणजे अध्याय फक्त पुरुषांसाठी आहे असं नाही. एखाद्या मुलीने वाचलं तर तिचं देखील एखाद्या चांगल्या गुणवान पुरुषाशी लग्न होतं. तर तुम्हाला सहा महिने अध्याय वाचायचा असतो आणि त्याचं फळ तुम्हाला येत्या सहा महिन्यात किंवा वर्षभरात मिळतं. जर अजिबातच जमत नसेल तर सहा महिने कंटिन्यू तुम्ही नॉनव्हेज किंवा मच्छी मटण असू दे आणि मदिरा म्हणजे दारूपान वगैरे करतात ना, मद्यपान, तर ते तुम्हाला न करता तुम्हाला हा अध्याय वाचायचा असतो. तर तुम्हाला एखाद्या प्रामाणिक व्यक्तीशी तुमचं लग्न होईल. किंवा जमलंच तर तुम्ही चाळीस दिवस देखील वाचवू शकता, पण शक्यतो हा अध्याय हा सहा महिने वाचायचा असतो कंटिन्यू, की त्याच्यामुळे ह्याची फलश्रुती मिळणारी चांगली असते. एकोणतीसावा अध्याय ज्यांनी क्षयरोग बरा होईल म्हणजेच टी बी आणि त्रिविध ताप जातील. तर अनेक प्रकारचे जे ताप असतात किंवा एखादा आजार असतो तो हा तुमचा ह्या अध्यायाच्या वाचनाने बरा होईल. आणि तिसरा, संपत्तीवर चोरांची दृष्टी पडणार नाही, म्हणजेच संपत्तीचा ऱ्हास होणार नाही किंवा संपत्तीवर कोणाची वाईट नजर पडणार नाही. तुमची संपत्ती असेल, धनधान्य काय असेल हे सुरक्षित राहील. एकतीसावा अध्यायाचा शाबरी मंत्राचे कपटी प्रयोग होणार नाहीत. आता असं म्हणतात की आता शाबरी, तुम्हाला म्हण माहीत असेल की बाकीचे मंत्र आणि शाबरी मंत्रामध्ये काय फरक आहे. तर बाकीचे जे मंत्र असतात ते कसे, त्याला किलक लावलेला आहे भगवान शंकरांनी की त्याचा कोणी दुरुपयोग करू नये. पण शाबरी मंत्र जे नवनाथांनी तयार केलेले आहेत त्याच्यावर कोणताही किलक नाही, त्यामुळे त्या तो बोललेला मंत्र समोरच्यावर नक्कीच प्रभाव करतो. तर काही लोक याचा दुरुपयोग करतात, त्यामुळे एखादा वाईट माणूस चांगल्या माणसावर देखील याचा प्रयोग करू शकतो. तर तो टाळण्यासाठी तुम्हाला एकतीसावा अध्याय वाचायचा आहे. तर बत्तीसावा अध्याय, तर बत्तीसावा अध्याय काय गंडांतर नाहीसे होईल आणि आयुष्य वाढेल. म्हणजेच आरोग्याच्या संबंधित म्हणजे एखादी जीवावर उठणारी एखादी गोष्ट असेल तर ती दूर होऊन, म्हणजे एखाद्याला आजार झाला असेल ज्यामुळे तो कदाचित तो आजार जीवघेणा ठरू शकतो, अशा गोष्टी जर का एखाद्या बाबतीत घडत असेल तर त्याच्यासाठी बत्तीसावा अध्याय महत्त्वाचा आहे.
तेहतीसाव्या अध्यायामध्ये धनुर्वात होणार नाही आणि झाला असेल तर तो बरा होईल. चौतीसावा अध्याय सर्व कार्यसिद्धी म्हणजे यशस्वी होतील. जर एखादं तुम्ही कोणतंही कार्य कर करायचं घेतलं आहे, नवीन एखादा तुम्ही कोणता प्रोजेक्ट करताय किंवा एखादा व्यवसाय करताय किंवा कोणतंही काम करताय, तर ते तुमचं यशस्वी होण्यासाठी हा चौतीसावा अध्याय महत्त्वाचा आहे. पस्तीसावा महासिद्धी मिळतील आणि बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होईल. छत्तीसावा अध्याय साप आणि विंचू यांचे विष उतरून मनुष्य बरा होईल. तर अनेकांना साप आणि विंचू म्हणजे तर एखाद्या चावलेत आणि तिथे तुम्ही अध्याय वाचायला बसताय आणि लगेच उरतो उतरतोय असा प्रकार होत नाही. त्याच्यावर सांगू डॉक्टर आजकाल कोण असं विश्वास पण ठेवत नाही, पण तुम्ही डॉक्टर दवाखाने वगैरे करतात, पण प्रत्येक वेळा त्या डॉक्टरांकडून ते काम पूर्णपणे यशस्वी होतं असं नाही. तर त्याच्यासाठी जर तुम्ही हा अध्याय वाचताय तर डॉक्टरांचं जे काम असेल त्याच्याबरोबरच म्हणजे म्हणतात ना दवा पाण्याबरोबर तुम्ही देवाचा देखील जर आधार घेताय तर हा तुमचा आजार आहे तो पूर्ण बरा होईल. त्याच्यामुळे अध्याय सदोतीसावा दुशीलपणा नाहीसा होऊन विद्या प्राप्त होते. अडतीसावा अध्याय हिवताप नवज्वर व इतर ताप नाहीसे होतील. जर तुम्हाला याच्यापैकी कुठला आजार असेल तर हा तुम्हाला बरा होण्यास मदत करतो आठ अडतीसावा अध्याय देखील. एकोणचाळीसावा अध्यायामध्ये युद्धात जय मिळेल. आता इथे सांगितलं युद्ध, तर आपण इतक्या युद्ध करायला कुठे जात नाही, त्यावेळी युद्ध व्हायचे, तर त्याच्यासाठी हा अध्याय महत्त्वाचा आहे. पण अनेक अशा गोष्टी असतात की ते युद्ध जिंकल्यासारखे असतात, म्हणजे आपल्या आयुष्यात बऱ्याच अशा गोष्टी असतात जे आपण करणार असतो ते जवळजवळ युद्धासारख्याच असतात. तर त्याच्यासाठी देखील तुम्हाला यश मिळण्यासाठी तुम्ही हा एकोणचाळीसावा अध्याय वाचू शकता. आता शेवटचा अध्याय चाळीसावा, तर हा अध्याय परिसाप्रमाणे कामधेनूप्रमाणे सर्व इष्ट इष्ट इच्छा पूर्ण करेल. संपूर्ण नवनाथ भक्ती सर्व असल्याचे पुण्य मिळेल, पुत्र पौत्र यश धन धनधान्य इत्यादी प्राप्त होईल. असं म्हणतात की हा अध्याय कामधेनूप्रमाणे आहे, म्हणजे आपल्या कामधेनू नावाची गाय आहे जी आपल्या सर्व इच्छा पूर्ण करते, जसं कल्पवृक्ष असतं तसं, तर त्या सगळ्या इच्छा पूर्ण करते, त्यानुसार हा अध्याय आहे. पण हा अध्याय तुम्ही जर वाचतायत कंटिन्यू तर तुम्हाला पूर्णपणे जर तुम्हाला तुम्हाला रोज वाचायचं आहे आयुष्याच्या शेवटपर्यंत तर तुम्हाला मांसाहार पूर्ण बंद करावा लागेल. त्यासाठी हा अध्याय आहे. किंवा तुम्ही दर गुरुवारी वाचलात तरी चालेल, किंवा ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज खात नाही त्या दिवशी वाचलात तरी चालेल. किंवा संकल्पयुक्त तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही हा चाळीस दिवस वाचलात तरी चालेल, किंवा ॲक्च्युली ह्याचं फळ आणि अठ्ठावीसाव्या अध्यायाचं फळ तुम्हाला कंटिन्यू सहा महिने जेव्हा वाचतात तेव्हा त्याचं फळ मिळतं. आणि ज्यांना पूर्ण पारायण करणं शक्य नाही आहे तर ते फक्त चाळीसावा अध्याय ज्याचं वेगळं सेपरेट पुस्तक मिळतं नवनाथ अध्यायाचं, तर ते तुम्ही वाचू शकता आणि त्याचं पारायण करू शकता. आणि अजून एक गोष्ट जी महत्त्वाची जी लक्षात ठेवायची, नाथांची पोथी वाचताना तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, तर स्त्रिया वाचतात तर त्यांनी अंबाडा किंवा वेणी घालायची नाही, केस मोकळे सोडायचे आहेत, बसताना आसन घ्यायचं आहे, नॉनव्हेज वगैरे तुम्हाला माहिती आहे तर नाहीच कोण खात म्हणत असे ग्रंथाचं वाचन करताना ते करायचं नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला दोन अगरबत्त्या लावायच्या आहेत आणि तुम्हाला तुपाचा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे.
आणि त्याच्यामुळे तो लावल्यानंतर दोन अगरबत्त्या लावायच्यात आणि तो जो अंगारा असतो तो तुम्ही वेगळ्या सेपरेट डबीमध्ये ठेवायचा आहे. तो खूप इफेक्टिव्ह असतो. समजा एखाद्याचा आजारपण असेल, एखादा काय त्रास झाला असेल, तो अंगारा खरंच खूप वर्क करतो. अचानक कोणतंही संकट येऊ शकतो, त्यासाठी हा अंगारा खूप खूप महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे हा अंगारा तुम्ही सेपरेट ठेवून द्या, बाकीच्या अंगारामध्ये मिक्स करू नका. आणि आडी अडचण सोयर सुतक असेल तर त्यावेळी तुम्ही ब्राह्मण बोलून किंवा दुसरा कोण व्यक्ती बोलून तुम्ही हे ग्रंथाचं वाचन पूर्ण करून घ्या. आणि शक्यतो त्यावेळी पोथीला किंवा त्या देवघरात जाणं टाळा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की बाकीच्या गोष्टींच्या चुका चालतात, माफ हो केल्या जातात, पण नाथांच्या दरबारात कुणाला माफी नाही. तर तुम्ही जर हा अध्याय वाचताय किंवा ह्याचं ग्रंथाचं पठण करताय तर त्यावेळी कोणाचं वाईट व्हावं या हेतूने हा अध्याय तुम्ही वाचू नये. स्वतःचं चांगलं करण्यासाठी हा अध्याय वाचावा. तुम्हाला खरंच एखादा शत्रूचा त्रास होतोय, खरंच तो समोरचा उगाच तुमची चूक नसताना तो तुम्हाला त्रास देतोय, तर या अध्यायाचं नक्कीच पारायण करावं. आणि पहिली गोष्ट म्हणजे या ग्रंथावर अविश्वास ठेवू नये की माझं काम झालं नाही, असं नाही तसं नाही, अजिबात ह्या गोष्टीवर म्हणजे गुरुचरित्र आणि स्वामीचरित्र हे तर खूप इफेक्टिव्ह प्रभावी ग्रंथ आहेतच, त्याला तोड नाही, पण हा त्याच्यापेक्षा पण दहा पटीने फळ देणारा आणि इफेक्टिव्ह आहे. पण तेवढाच तुम्ही चांगल्या भावनेने हा ग्रंथ वाचावा. जर तुम्ही मानत नसाल किंवा तुमची इच्छा नसेल तर नाही वाचलं तरी चालेल, पण कसं की याच्यामुळे काहीच होत नाही किंवा असं काय नसतं, अशा वाईट गोष्टी, निगेटिव्ह विचार फक्त ह्या ग्रंथाच्या वेळी मनात आणू नका, कारण ह्याचे होणारे परिणाम फार वाईट असतात. त्याच्यामुळे सगळ्यांच्या वाटेला जावे, नाथांच्या वाटेला चुकून जाऊ नये, कारण सगळीकडे चूक माफ होते, नाथ कधी चूक माफ करत नाहीत. ही फक्त गोष्ट लक्षात ठेवायची. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.